जामखेड तालुक्यामध्ये दोन अल्पवयीन मुलींना नोकरीचं आमिष दाखवून फसवून आणून देहविक्री करण्यास भाग पाडण्याचा गुन्हा जामखेड पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालाय. जामखेड परिसरात सुरू असलेल्या कला केंद्रामध्ये हा प्रकार घडला. जानेवारीपासून या मुलींना कला केंद्रामध्ये देहविक्री करण्यास भाग पाडलं जात होतं. संबंधित कला केंद्राविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तर या दोन्ही मुली सख्या बहिणी असून त्या कर्जत तालुक्यातील रहिवासी आहेत.
बलात्काराचा एक गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याच्या अनुषंगाने दोन अल्पवयीन मुलींना फसवून नोकरीचा आमिष दाखवून कला केंद्रामध्ये त्यांचा गैरवापर, त्यांच्यावरती बलात्काराची घटना अशा प्रकारची तक्रार आपल्याला प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी अगदी सेन्सिटिव्हली हा विषय हाताळून तात्काळ त्याच्यातला गुन्हा दाखल करून कडक कलम लावून पुढील आता कार्यवाही पोलीस प्रशासनाची सुरू झालेली आहे. आरोपींना पकडण्यासाठी आपले स्पेशल पथक हे सगळीकडे आता फिरत आहेत. जिथे आपल्याला माहिती मिळते, त्यांचं लोकेशन मिळते, तिथे त्यांच्या मागावर पण आहोत. आरोपी टोटल 3 आहेत. ते आता ॲक्च्युली पीडित मुलगी आहे, काल ती शॉकमध्ये होती. आपल्यापर्यंत तक्रार आल्यानंतर आपण ते महिलाच्या तिने जबाब दिला पाहिजे समोर. पहिल्यांदा तिची मेडिकल करून घेणं हे महत्त्वाचं होतं. त्याच्या पुढची तर प्रोसिजर पूर्ण सुरू होईल. 164(5) अ CrPC नुसार जबाब घेतला तो मॅजिस्ट्रेट समोर, त्याच्यामुळे अजून काही गोष्टी निष्पन्न समोर येतील. पण आता तिला आपण सायकोलॉजिकल तिला मदत करणं आणि या घटनेतनं बाहेर काढणं हे पहिलं सर्वात महत्त्वाचं आहे. बेसिक जे 3 आरोपी आपल्याला त्यांनी सांगितले त्यांची तर आपण नावं निष्पन्न करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. अजून कोणी याच्यात मोठं रॅकेट आहे का ते निष्पन्न करायला लागेल. आहेत कर्जत तालुक्यामधल्याच मुली आहेत. नोकरीचं आमिष दाखवून तुम्हाला नोकरी लावतो असं सांगून त्यांना जामखेडमध्ये आणलं आणि जामखेडमध्ये नंतर त्यांना कला केंद्रामध्ये लावून पुढील ही घटना सगळी घडलेली आहे.
गृहराज्यमंत्र्यांच्याच तालुक्यामध्ये अशी घटना उघडकीस आल्यानं परिसरात चर्चेला उधाण आलंय. तर या ठिकाणच्या जगदंबा आणि घुंगरू कला केंद्र या ठिकाणी मुलींना देहव्यापार करण्यास भाग पाडलं जात असल्याची तक्रार दोन अल्पवयीन मुलींनी दिली आहे. तक्रारीनुसार पोलिसांनी कला केंद्र चालक पूजा हिरामन पवार, भामाबाई किसन जाधव आणि विशाल जाधव यांच्यावर गुन्हाही दाखल केलाय. दोन महिलांना अटकही करण्यात आली आहे आणि विशाल पवार हा फरार आहे.
या संदर्भामध्ये मी माझ्या निदर्शनास बाब आल्याबरोबर या जिल्ह्याचे पोलीस अधिकारी आहेत सध्या बलकवडे यांच्याकडे चार्ज आहे, त्यांना सांगितलं की तात्काळ या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन आवश्यक ती कडक कारवाई करा आणि आरोपीला जेरबंद करा आणि त्याच्यावरती जो काही कायद्याने त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे ते करा.
ब्युरो रिपोर्ट, C 24 तास, जामखेड.